नमस्कार, Rokhthok मराठीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. केंद्रीय मंत्रिमंडळात एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar यांना कमी मंत्रिपद मिळण्याचा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याचा एक मोठा संबंध आहे. देवेंद्र फडणवीस यांनी पक्षकार्यासाठी सत्तात्यागाची व्यक्त केलेली इच्छा आणि NDA मंत्रिमंडळात अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांची झालेली उपेक्षा यांचा अर्थाअर्थी काही संबंध नाही असे राजकारणाबाबत अनभिज्ञांनाच फक्त वाटेल. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकांत महाराष्ट्रात भाजपचे पानिपत झाले. वस्तुतः या पक्षाच्या नव्या सोयरिकीपेक्षा मूळच्या भाजपनेच या निवडणुकात अधिक मार खाल्ला. म्हणजे आधी अनेकांश अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांचे पक्ष महायुतीचे अधिक नुकसान करतील असे वाटत होते, तसं झालं नाही. या पक्षांनी आपापली कोपरे ढोपरे फोडून घेतली, पण या दोघांच्या तुलनेत भाजप अधिक जायबंदी झाला. त्यातल्या त्यात बरी कामगिरी एकनाथ शिंदे यांचीच म्हणायची. नाही म्हटले तरी त्यांनी 15-16 जागा लढून त्यातील 7 जागा जिंकल्या. पण फुसका बार निघाला तो अजितदादांच्या राष्ट्रवादीचा. त्यांना जेमतेम एक जागी विजय मिळाला. अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष असलेल्या पक्षाचे राज्यस्तरीय प्रमुख सुनील तटकरे यांनी त्या पक्षाची लाज राखली, नाहीतर त्या पक्षात भोपळा सुद्धा मिळाला नसता. इतके झाल्यानंतरही केंद्रीय मंत्रिमंडळात आपणास स्थान मिळेल अशी आशा हे दोन्ही पक्ष लावून होते. त्यातही प्रफुल्ल पटेल यांचा डोळा थेट कॅबिनेट मंत्रिपदावर होता. शिंदे यांच्या सेनेसही एखादे कॅबिनेट मंत्रिपद आणि राज्य मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा होती. दोघांच्याही पदरात राज्यमंत्रिपदाची चतकोर सोडल्यास भाजप श्रेष्ठींनी अधिक काही टाकले नाही. याचा संबंध देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या भूमिकेशी आहे. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने दांडगाई करून सुमारे वर्षभरापूर्वी राष्ट्रवादी पक्ष फोडल्यापासून त्या पक्षाचे स्थानिक नेतृत्व आणि केंद्रीय नेते याच्यात सुप्त घर्षण सुरू आहे. ही राष्ट्रवादी फोडाफोडी केंद्रात सत्तेवर येण्यासाठी आवश्यक बेरजेसाठी गरजेची होती असे भाजपच्या केंद्रीय नेत्यांचं मत. या पक्षाचे शीर्षस्थ नेतृत्व फक्त केंद्रातील मजबूत बहुमताचा विचार करते. हे बहुमत दणदणीत असेल तर राज्य कशी मॅनेज करता येतात यावर त्यांचा विश्वास आहे आणि तसे त्यांना अनेकदा करूनही दाखवलं आहे. मध्य प्रदेश, अरुणाचल प्रदेश, कर्नाटक ते गोवा व्हाया महाराष्ट्र अशा अनेक राज्यात केंद्रीय ताकदीच्या जोरावर भाजपने राज्य सरकारे गिळंकृत केली. तेव्हा केंद्रात दणदणीत बहुमताने सत्ता मिळवणे भाजपचे लक्ष असते. शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यातील तोफ डागीमागे हे खरं कारण. तथापि शिवसेनेनंतर राष्ट्रवादीच फोडून अजितदादा आणि कंपू सत्तेत घेणं हे जातीवंत भाजप समर्थकांस मंजूर नव्हते. तरी राज्य भाजपच्या डोक्यावर मिरे वाटत केंद्रीय भाजपच्या आदेशानुसार राष्ट्रवादी फोडली गेली आणि एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस या दोघांत अजितदादा यांना आणून बसवलं गेलं. स्थानिक भाजपवासियांनी पक्षादेश म्हणून अजितदादास आपण स्वीकारत असल्याचे दाखवले खरे, पण वास्तव तसे नव्हतं. ते बदलले असते तर लोकसभा निवडणुकात अजितदादा आणि त्यांचा चमू आपली काही उपयुक्तता सिद्ध करता आली असती तर.
पण त्या आघाडीवर अजितदादा पुरते सपाट झाले. पक्षाच्या अन्य 3-4 उमेदवारांचे सोडा, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष खुद्द पत्नीचा पराजय टाळू शकले नाहीत. तिकडे शिंदे यांच्या सेनेची कामगिरी मात्र तुलनेने बरी झाली. दिल्ली राखायची असल्याने ठिकठिकाणच्या भाजप समर्थकांनी पक्ष देशापुढे मान तुपवत आपली मते शिंदे सेनेच्या पारड्यात घातली. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचे इतके तरी उमेदवार निवडून आले. पण त्याचवेळी शिंदे यांच्या कथित समर्थकांची मते काही भाजपस मिळाली नाहीत. हे सर्व समर्थक प्राधान्याने मूळ शिवसेनेच्या म्हणजेच Uddhav Thackerey यांच्या पाठीशी उभे राहिले. परिणामी भाजपस राज्यात आपल्या खासदारांची संख्या 2 अंकीही नेता आली नाही. या आपण सर्वांनी या निवडणुकांमध्ये बघितलं. सरकारातून बाहेर पडून पक्षासाठी काम करू द्या ही देवेंद्र फडणवीसांची मागणी या पार्श्वभूमीवर आली. ही तीरपागडी आघाडी येत्या ऑक्टोबरात राज्य विधानसभा निवडणुकीस आहे. तशी सामोरी गेली तर आहे ते संख्याबळही भाजप तसेच या दोन पक्षांस राखता येणार नाही, याचा अंदाज अर्थातच फडणवीस यांना आलेला असणार. शिंदे यांच्या समवेत जुन्या सेनेतील काही फुटकळ नेते असतील, पण कार्यकर्ते अद्यापही Uddhav Thackerey यांच्या पाठीशी आहेत आणि अजितदादांच्या मागे तर दोघेही नाहीत. हे सत्य या निवडणुकीने समोर आणले. अशा परिस्थितीत केंद्रात या दोन पक्षांस जे देऊ केले त्यापेक्षा अधिक काही कोण कशासाठी देईल? नरेंद्र मोदी, अमित शहा यांचा भाजप असे काही दातृत्व दाखवण्याची सुतराम शक्यता नाही. भाजपने घरच्या फडणवीस यांस डावलून एकनाथ शिंदे यांस मोठे आणि जवळ केले, ते काही त्यांच्याविषयी दिल्लीतील महाशक्तीस काही ममत्व होते म्हणून नाही, तर ठाकरे यांच्या एकेकाळच्या उजव्या हाताकडून शिवसेना घायाळ करता येईल असा हिशोब त्यामागे होता. तसेच अजितदादा हे काही भाजप नेतृत्वाचे लाडाचे होते असे नाही. शरद पवार यांचे पंख कापण्याचे एकाही स्वपक्षीय नेत्यास न पेललेले आव्हान भाजप त्यांच्याच पुतण्याच्या मदतीने करू पाहत होता. पण हे आव्हान पेलण्याची क्षमता सिद्ध करण्याऐवजी या तरुण पुतण्याचा पक्षच निवडणुकीत मटकन चूप बसला. या दोन्हीचा अर्थ इतकाच की ज्या कारणांसाठी एकनाथ शिंदे व Ajit Pawar यांस भाजपने जवळ केले ती दोन्ही कारणे सफळ संपूर्ण ठरली नाहीत. थोडक्यात हे दोन्ही नेते आणि त्यांचे पक्ष भाजपसाठी तसेच निरुपयोगी ठरले. फडणवीस यांच्या नव्या पवित्र्याकडे या पार्श्वभूमीवर पाहिल्यास ही संगती लागेल. हा असा पवित्रा घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्यक्षात आपल्याच पक्षश्रेष्ठींशी त्यांची कसे चुकले याची जाणीव करून दिलेली आहे. यातील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेपासून तोडण्याचा फडणवीस यांचा सक्रिय सहभाग होता हे खरे, पण म्हणून लोकसभा निवडणुकीत शिंदे सेनेस इतक्या जागा देणे फडणवीस यांना मंजूर नव्हते. तथापि या निवडणुकीची सारी सूत्रे दिल्लीतून हलत होती. फडणवीस आणि त्यांच्या स्थानिक सहकाऱ्यांच्या मतांस नोंदविण्याचा अधिकारांपलीकडे महत्त्व दिले जात नव्हते. ही संपूर्ण निवडणूक भारतीय जनता पक्ष नेतृत्वाने केंद्रीय पातळीवरून चालवली. उत्तर प्रदेश असो वा महाराष्ट्र, स्थानिक भाजप नेत्यांस या प्रक्रियेत फार काही स्थान नव्हते. तेव्हा जे काही झाले त्यास तुम्ही जबाबदार आहात याची जाणीव फडणवीस आपल्या मागणीद्वारे करून देतात.
या मागणीचा दुसरा अर्थ राज्यात एकनाथ शिंदे Ajit Pawar यांस महत्त्व देणे पुरे असा असतो. तोच त्यांना मंत्रिमंडळात क्षुल्लक स्थान देऊन भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने उभयतांस दाखवून दिला. वास्तविक प्रफुल्ल पटेल यांनी आपल्यावरील ईडी कारवाई टळली, जप्त केलेले घरही परत मिळाले, यात समाधान मानायला हवे होते. राष्ट्रवादीच भाजपच्या गोटात आणण्याची ही बक्षिसी ती त्यांना मिळाली. पण त्या उपर राष्ट्रवादी नेतृत्व भाजपस अधिक काही देऊ शकले नाही. लवकरच कॅबिनेट मंत्रिपद मिळेल असे प्रफुल्ल पटेल म्हणतात ते कोणास पटेल? आगामी विधानसभा निवडणुका होईपर्यंत पटेल. अजितदादा व एकनाथ शिंदे यांच्या वाट्यास केंद्रीय पातळीवर अधिक काही पडणार नाही. या उभयंतांची झोळी विधानसभा निवडणुकीत अशीच रिकामी राहिली तर त्यास त्यानंतरही काही मिळणार नाही. उपयोग शून्यांच्या वाट्यास नेहमीच उपेक्षा येते. हे कटू सत्य अजूनही लक्षात येत नसेल त्यांनी नारायणराव राणे यांच्याकडे पाहावे. इतका पैसा निवडणुकीत ओतून देखील तो वायाच गेला, वरून मंत्रिपदही गेलं. शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्या वाट्यास अशीच उपेक्षा येण्याचा धोका संभवतो. येणाऱ्या निवडणुकांमध्ये जर नीट चाचपणी आणि सर्वे करून भारतीय जनता पक्षसोबतच महायुतीत असणारे दोन पक्ष म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि Ajit Pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोन्ही पक्ष खरे असले असं निवडणूक आयोगाचं आणि त्या नेत्यांचं म्हणणं आहे. परंतु जर नीट सर्वे आणि चाचपणी केली नाही, योग्य उमेदवारास उमेदवारी दिली नाही तर विधानसभेस लोकसभेपेक्षा वाईट हाल महायुतीचे होतील अशी शक्यता आहे. प्रेक्षकांनो, ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar यांना सोबत घेऊन भाजपने आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे का? याबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. आपल्या Rokhthok marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच चॅनलचे व्हिडिओज लाईक करा आणि जे बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा. त्यामुळे येणारे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी येतील.